एकदा राणी तिच्या मैत्रिणीबरोबर गार्डनमध्ये फिरायला गेली आणि तिच्या हातात हिऱ्या मोत्याचे कंगन होते. मैत्रिणीनं म्हटलं की मला दाखवा दाखवा राणीसाहेब. तर ती काढायला गेली आणि मैत्रिणीला दाखवायला लागली. तेवढ्यात गरुडानं त्या कंगनावर झेप घालून गरुड घेऊन गेलं. राणी खूप दुःखी झाली, रडली, पडली, आक्रोश केला आणि राजाला म्हणाली, मला तसंच कंगन हवं. मग राजाचा नाईलाज झाला आणि राजानं फरमान काढलं की ज्या जो कोणी ते कंगन आणून देईन त्याला अर्ध राजपाट देईल. आणि झालं, गावात म्हणजे राज्यात अशी चर्चा पसरली. तर एका जणाला ते सैनिकाला ते कंगन घाणेरड्या नाल्यात दिसलं. त्यानं त्यात उडी घेतली लोभापोटी. मग सेनापतीनं घेतली, मग प्रजेनं घेतली. आता राजाला असं वाटलं, हे कंगन जर एक एखाद्याला याला सापडलं तर आपलं अर्ध राज्य जाईल. मग राजानंही घेतली. सगळे घाणेरड्या पाण्यानं माखले, सगळे अक्षरशः गाऱ्यानं घाणेरड्या पाण्यानं माखले. तेवढ्यात एक साधू पुरुष तिथून गेला. त्या साधू पुरुषानं एका जणाला विचारलं की बा, तुमच्या राज्यात घाणेरड्या पाण्यात नाल्यात उड्या मारायची प्रथा आहे का? तर मग त्या लोकांनी त्या साधू पुरुषाला सर्व हकीकत सांगितली. तर मग तो साधू पुरुष म्हणाला, हार त्या घाणेरड्या नाल्यात नाही, पाण्यात नाही, तो झाडाला वर लटकलेला आहे आणि त्याची प्रतिमा त्या पाण्यात दिसत आहे. राजा खूप शर्मिंदा झाला. संसाराचंही असंच आहे. माणूस क्षणिक सुख शोधण्यासाठी असाच वागतो प्रजेप्रमाणे, पण ते क्षणिक सुख काही त्याच्या हातात लागत नाही. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.